नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पिसेवाडी या गावातून आलेली आहे. सर, मी 2019मध्ये BSc केमिस्ट्रीमध्ये शिवाजी युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे सर. सर, मला रिकाम्या वेळेमध्ये सेल्फ इम्प्रूव्हमेंट बुक्स वाचण्याचा छंद आहे.
हं, हं.
माझे वडील शेतकरी आहेत. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी शेतकरी बॅकग्राऊंड आहे सर माझं.
अरे वा!
सर, मी ऑगस्ट 2019पासून स्पर्धा परीक्षांचं फुल टाईम प्रिपरेशन करत आहे आणि हा माझा दुसरा प्रयत्न आहे.
अरे, मग प्रशासनात यायचं असं तुम्हाला का वाटतंय?
सर, मी लहानपणापासून खेड्यामध्ये वाढले होते, तिथल्या समस्या बघितल्या होत्या, पण लहान असताना असं समजत नव्हतं, म्हणजे एक मनामध्ये असायचं आपली काय भूमिका असेल यामध्ये, पण तेव्हा काही एवढी आयडिया नव्हती. मात्र जेव्हा मी ग्रॅज्युएशनच्या पिरियडमध्ये NSS national service scheme यामध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं, मग तिथं आमचे गाव कॅम्प वगैरे व्हायचे, तिथून मग जास्त लोकांशी संपर्क आला, तिथल्या समस्या आणि सोबतच सर काही पुस्तकं वाचण्यात आली आणि त्यातून समजलं की हा एक मार्ग आहे आपल्याला प्रशासकीय सेवा, जिथं आपल्याला काम करायला आवडतं. आणि सर, हे प्रशासकीय सेवा आपल्याला व्यापक लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी देतात, म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्वाचा विकास होतो, सोबत आपण समाजासाठी पण कॉन्ट्रीब्युशन करू शकतो. त्यामुळे मग मी पदवीच्या दुसऱ्या वर्षाच्या शेवटाच्या वेळेस निर्णय घेतला की आपण इथे जाऊयात ट्राय.
आपल्या ग्रामीण भागातल्या प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
Sorry sir.
ग्रामीण भागातल्या प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर, ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने रोजगाराची समस्या आहे.
हं.
दुसरी म्हटलं तर महिलांच्या समस्या प्रामुख्याने आहेत. ग्रामीण भागातील महिला आर्थिक स्वावलंबी जास्त प्रमाणात नाही आहेत. त्याबरोबरच एज्युकेशन रिलेटेड पण काही समस्या आहेत. ग्रामीण भागामध्ये प्राथमिक शिक्षण आहे, मात्र उच्च शिक्षण किंवा 11वी 12वीचं शिक्षण असेल त्यासाठी म्हणजे जाण्यासाठी येण्या जाण्याच्या सोयी वगैरे असतील, त्याअभावी मुलींचं शिक्षणाकडे दुर्लक्ष होणं वगैरे अशा समस्या आहेत. त्याबरोबरच सर, स्त्रियांचं आरोग्याकडे जे दुर्लक्ष होतं ते ग्रामीण भागात प्रामुख्याने आपल्याला दिसून येतं सर.
आता हे जो रोजगार आहे तो कसा सोडवणार प्रश्न? म्हणजे ग्रामीण भागातला बेरोजगारीची समस्या जी आहे, तुम्हाला काय वाटतं की त्यावर काय करता येईल?
सर, ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने शेती व्यवसाय चालतो आपल्या इकडे. तर मला वाटतं सर, शेतीला जोडधंदा म्हणून आपण जसं की दुग्ध व्यवसाय असेल त्याला प्रमोट केलं पाहिजे जास्तीत जास्त. त्यांना ते डेअरी व्यवसायामधून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून ते गाई म्हशी वगैरे ते घेऊ शकतात. त्याबरोबरच सर, इतर महिला असतील थोडक्यात, तर त्यांना आपले सेल्फ हेल्प ग्रुप असतात, बचत गट असतात, त्यांच्या थ्रू प्रशिक्षण देऊन आपण टेलरिंग किंवा डिझायनिंग किंवा घरगुती ते कलाकुसरीच्या वस्तू बनवणे असेल त्या आपल्या महिला करू शकतात सर. हा पण एक रोजगाराचा मार्ग असू शकतो ग्रामीण भागासाठी सर.
बाकी सर स्किल आपण व्यावसायिक शिक्षण पण देऊ शकतोय सर, की ते ग्रामीण भागातील तरुण मुलं असतील ती शहरात जाऊन व्यवस्थित रोजगार करू शकतील.
हं. हे जे स्थलांतर होतं आहे ते थांबवलं पाहिजे का? ग्रामीण भाग ते शहरी भाग हे जे स्थलांतर होत असतं त्याला आळा घातला पाहिजे का?
हो सर, आळा घातलाच पाहिजे याला.
कसा आणि?
सर, स्थलांतर प्रामुख्याने का होतं तर ग्रामीण भागामध्ये त्यांना रोजगार उपलब्ध नसतो, त्यांची रोजी रोटी चालत नाही, म्हणून ते त्यासाठी शहरात येतात. जर आपण ती साधनं त्यांना तिथं उपलब्ध करून दिली ग्रामीण भागामध्ये तर ते थांबू शकते. मग त्यासाठीच आपण त्यांना जोडधंदे असतील किंवा आपल्या इथं MIDC वगैरे सुरू केली तर त्यांना म्हणजे रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध होऊ शकतील सर.
Okay, okay. <clears throat> स्त्रियांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करावं लागेल?
स्त्रियांच्या आरोग्यासाठी.
म्हणजे एक समस्या आहे ना ग्रामीण भागातली.
हो सर. सर, मला वाटतं स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्त्रियांना स्वतःच्या आरोग्याबद्दल अवेअर करायला हवं. आता म्हणजे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याबद्दल जास्त अवेअर नाही आहेत की वारंवार वर्षातून एकदा तरी आपलं चेकअप केलं पाहिजे. ही एक झाली गोष्ट सर. त्यानंतर आपल्या शासनाच्या भरपूर स्कीम्स आता सुरू आहेत महिलांसाठी, तर त्या महिलांपर्यंत पोहोचवणं ही एक गरजेची गोष्ट आहे सर. नंतर आपल्या समाजातल्या मानसिकतेमध्ये पण थोडाफार बदल केला पाहिजे. प्रामुख्याने ग्रामीण भागात आपण मासिक पाळीच्या वेळेस बघितलं असेल, पेपर किंवा पुस्तकामधून वाचतो तर आणखी अनिष्ट प्रथा पाळल्या जातात, त्यांना सेपरेट ठेवणं किंवा आरोग्याबद्दल त्यांना म्हणजे त्या काळामध्ये त्यांची खूप हेळसांड म्हणजे केली जाते अंधश्रद्धा किंवा रूढी यांच्या नावाखाली. तर तो एक बदल करू शकतो. प्रामुख्यानं ह्या तीन गोष्टी करू शकतो.
तुमच्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे?
सर, माझ्या गावामध्ये नाही, माझ्या गावाच्या शेजारच्या गावामध्ये आहे.
काय डॉक्टर आहेत तिकडे?
हो, आहेत.
आणि मग तिथे तिथे लोक त्याचा म्हणजे लाभ घेतात का स्थानिक लोक?
सॉरी सर, मला.
स्थानिक लोक त्याचा लाभ घेतात का?
हो सर, घेतात.
घेतात.
घेतात सर.
अरे वा. आयुष्यमान भारत योजना चालू आहे तुमच्या इथे?
हो सर, चालू आहे.
चालू आहे ना.
आहे चालू.
<clears throat> Sangli जिल्ह्यामध्ये म्हणजे संभाजी भिडे वगैरे लोक उभे राहत आहेत आणि ते अशा प्रकारचं तुम्ही आता म्हणता की प्रगतीपर मानसिकता असली पाहिजे, पण त्याचं थोडं वेगळं दिसतंय मानसिकतेच्या बाबतीत. मग असं सांगलीमध्ये का होतंय? म्हणजे सांगली तर त्यांचं फार मोठं प्रस्थ आहे, त्यांना फॉलो करणारा फार मोठा समाज आहे तिकडे.
हो सर. सांगलीमध्ये सर म्हणजे ह्या संभाजी भिडे वगैरे आपण जे बोललो ते त्यांची म्हणजे विचारसरणी, ते त्यांनी हिंदुत्व किंवा बाकी ह्या गोष्टी सगळ्या अशा मिक्स करून त्यांचा एक वेगळा अजेंडा सुरू आहे सर. मला याबद्दल जास्त एक्सप्लेन नाही करता येणार, सॉरी. मी म्हणजे याचा जास्त विचार वगैरे करीन नंतर.
ठीक आहे, तुमचं टिकलीबद्दल काय मत आहे? म्हणजे टिकली लावली पाहिजे का?
सर, माझं असं मत आहे की टिकली लावणं किंवा न लावणं हा बाय चॉईस असलं पाहिजे. म्हणजे एखाद्याला आवडतं तर तिनं लावलं पाहिजे किंवा एखाद्याला नाही आवडत तर आपण असं कंपल्शन नाही करू शकत, असं मला वाटतं सर.
बरं. आणि मग स्त्रियांनी हिजाब घातला पाहिजे?
हे पण सर टिकलीसारखंच असं वाटतं की
पण मग हे बदलण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? ही सगळी जी मानसिकता आहे किंवा हे जे काही विचारधारा आहे, हे बदलण्यासाठी काय आपल्याला बदलता येऊ शकते का ही काय विचारधारा?
की ही हो सर, हे बदलण्यासाठी आपल्याला समाजामध्येच जास्त म्हणजे हे प्रबोधन किंवा हे करणं आणि सोबत एखादा असा कायदा करायला हवा की लोक म्हणजे प्रबोधन आहेच पण कायद्याच्या धाकाने जास्त लोक म्हणजे हे करतात, तर असा एखादा कायदा व्हायला हवा सर.
मागे एक घटना घडली होती बघा की एका वेगळ्या म्हणजे देशाच्या प्रमुखांनी हिजाब परिधान न केल्यामुळं पत्रक म्हणजे मुलाखत देण्यासाठी नकार दिला.
हो.
काही प्रमाणात तसंच काहीतरी 2 दिवसापूर्वी घडलं. तुम्हाला असं वाटतं का की म्हणजे ह्या दोन्ही घटनांमध्ये काही साम्य आहे? म्हणजे हिजाब न घातल्यामुळं एका पत्रकारांनी मुलाखत देण्यासाठी नकार दिला आणि 2 दिवसापूर्वी एका स्त्री पत्रकारांनी टिकली न लावल्यामुळं मुलाखत देण्यासाठी नकार दिला.
हो सर, ह्यात साम्य म्हणजे हेच म्हणता येईल की हे मानसिकताच त्यांची तिथं पण दिसून येते की कुणी हिजाब घालतं किंवा न घालतं किंवा कुणी टिकली लावली किंवा न लावली ह्याच्यावरून म्हणजे ते हे करत आहेत. तर हे फक्त आपलं हे धर्म वेगळा आहे, ते मुस्लिममधलं हिजाब आहे, हे आपलं हिंदुत्व म्हणून ते म्हणत आहेत, पण मानसिकता तर दोघांची पण सेमच वाटत आहे सर यामध्ये.
बरं. एक मला सांगा की सेल्फ इम्प्रूव्हमेंट, खरंच पुस्तकं वाचून सेल्फ इम्प्रूव्हमेंट होते का?
हो सर, फक्त पुस्तक वाचून होते असं अजिबात म्हणता येत नाही सर, पण सेल्फ इम्प्रूव्हमेंट पुस्तका म्हणजे जर वाचलं आणि त्यामध्ये काही सर डेली प्रॅक्टिसेस दिलेल्या असतात किंवा तर त्या जर आपण फॉलो केल्या आणि हे जर आपण रुटीननं ते आचरणात आणलं तर नक्कीच सर सेल्फ इम्प्रूव्हमेंट होते.
तुम्हाला आवडलेलं पुस्तक कोणतं की ज्याच्यामध्ये सेल्फ इम्प्रूव्हमेंटबद्दल काही सांगितलेलं आहे?
सर, आत्ताच मी वाचनात आलेलं the secret, Rhonda Byrne यांनी लिखित हे पुस्तक आहे, तर त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट झालेला आहे सर माझ्यावर.
ओके. मग मला एक सांगा की सेल्फ इम्प्रूव्हमेंटमध्ये बरेचसे असे इंग्लिशमध्येच पुस्तकं आहेत, मराठीमध्ये का नाही आहेत म्हणजे असं असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे मराठीमधलं जे काही सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी योग्य नाही आहे का?
नाही सर, असं योग्य नाही असं नाही, पण सर आत्ता बघितलं तर जास्त प्रमाणात इंग्लिशमधूनच अशा लिटरेचरची निर्मिती झालेली आहे सेल्फ इम्प्रूव्हमेंटचा. मराठीमधून सेल्फ इम्प्रूव्हमेंट पेक्षा सर मग हे जे आत्मचरित्र असतील किंवा आपले प्रकाश आमटेंचं प्रकाश वाटा वगैरे पुस्तक असतील तर ते म्हणजे वाचून एक त्यातून पण सेल्फ इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं.
मराठीमध्ये वाचलं तुम्ही सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी पुस्तक?
सर, सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी मी ते अब्दुल कलामचं म्हणजे असं ते आत्मचरित्र असं वाचलं होतं, पण अशी जास्त पुस्तकं अशी सेल्फ इम्प्रूव्हमेंटच्या अँगलने वाचलं नाहीत. बाकी ययाती वगैरे कादंबऱ्या वाचलेत मराठीमधल्या.
मग सेल्फ इम्प्रूव्हमेंटवरती भर देणं ही तुमची आवड आहे की छंद आहे?
सर, छंद आहे माझा तो.
छंद आहे. मग मला सांगा की छंद आणि आवडमध्ये काय फरक असणार आहे?
सर, छंद आणि आवड. सर, छंद म्हणजे आपण त्या एका गोष्टीसाठी काहीतरी आपला म्हणजे वेळ काढतो पर्टिक्युलरली तो छंद जोपासण्यासाठी. आणि आवड म्हणजे सर आपल्याला दैनंदिन जीवनात म्हणजे कोणत्या गोष्टी आवडतात न आवडतात म्हणजे हे असू शकतं. म्हणजे
बरं, तुमचा सर्व्हिस प्रेफरन्स काय आहे?
सर, माझा पहिला प्रेफरन्स उपजिल्हाधिकारी आहे, दुसरा DYSP, तिसरा सहाय्यक राज्य कर आयुक्त आहे, चौथा गट विकास अधिकारी आहे आणि पाचवा कक्ष अधिकारी आहे.
मला सांगा, उपजिल्हाधिकारी आणि प्रांत अधिकारी यांच्यामध्ये काय फरक आहे की का ते एकच आहे पद म्हणजे?
नाही सर, फरक म्हणजे उपजिल्हाधिकारी जे असतात त्यांनाच वेगवेगळ्या पोस्टिंग दिल्या जातात. जसं की उपजिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी असतील, भूसंपादन व पुनर्विकास अधिकारी म्हणून दिलं जातं, रोजगार हमी योजना अधिकारी म्हणून दिलं जातं, त्याबरोबर सर जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून दिलं जातं. आणि प्रांत म्हणजे एका उपविभागासाठी त्यांची नेमणूक जेव्हा केली जाते तेव्हा त्यांना प्रांत अधिकारी म्हटलं जातं सर.
बरं, तुम्हाला काय वाटतं की आम्ही तुम्हाला म्हणजे एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तुमची निवड का करावी?
सर, मला असं वाटतं की एक प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्या क्वालिटी लागतात किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याचं जे मेन एम आहे की सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, तर मला वाटतं सर मी त्याबद्दल योग्य न्याय देऊ शकेन म्हणून मला वाटतं.
कोणत्या क्वालिटीज असाव्यात प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये?
सर, प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये माझ्या मते एक तर तो प्रामाणिक असला पाहिजे, तो संवेदनशील असला पाहिजे, समाजाबद्दल त्याच्याकडे बांधिलकी असली पाहिजे, तो त्याच्यामध्ये क्लिअरिटी ऑफ थॉट्स पाहिजे, नंतर डिसिजन मेकिंग पॉवर पाहिजे त्याच्यामध्ये, सोबत सर कम्युनिकेशन स्किल पाहिजे की लोकांबरोबर त्याला संवाद साधता आला पाहिजे, प्रेशर हँडलिंगच्या सिच्युएशनमध्ये त्याच्याकडे तशा स्किल्स पाहिजेत सर, सोबत संयम पाहिजे त्याच्याकडे काही निर्णयांबाबत.
सेल्फ इम्प्रूव्हमेंट ही क्वालिटी नसावी वाटते का तुम्हाला?
हो सर, सेल्फ इम्प्रूव्हमेंट क्वालिटी म्हटल्यापेक्षा मला असं वाटतं की सर सेल्फ इम्प्रूव्हमेंट थ्रू ह्या क्वालिटी आपल्याला डेव्हलप करता येतात असं मला म्हणायचं होतं.
बरं, तुम्ही एका ग्रामीण भागातून आलेला असं म्हटलं आहे.
हो.
मला सांगा की ज्या भागातून तुम्ही येता त्या भागामध्ये सर्वात मोठी समस्या जी आहे ती मायग्रेशनची आहे, स्थलांतराची आहे.
हो सर.
तर असं का बरं, म्हणजे त्याच भागामध्ये का बरं आहे?
हो सर, प्रामुख्याने सर आमच्या इथं स्थलांतर ह्याच्यासाठी होतं की आमचा भाग प्रामुख्याने दुष्काळासाठी ओळखला जातो सर. दुष्काळ खूप आहे आमच्या इथं, शेती फक्त पावसामध्येच पिकते आणि म्हणजे अदर वर्षभर कुणाला रोजगार नाही मिळत आणि हेच प्रामुख्याने कारण आहे सर स्थलांतरांचं. आणि दुसरा रोजगार मग त्यांना शेती सोडून म्हणजे फारसं उपलब्ध नाही, त्यासाठी लोक स्थलांतर करतात.
बरं. NSSमध्ये तुम्ही म्हणजे एक कॅम्प केला, त्याच्यामध्ये काय केलं म्हणजे तुम्ही नक्की?
सर, NSSमध्ये 10 दिवसांचा कॅम्प होता. आमच्या कॉलेजच्या शेजारच्या गावामध्ये आम्हाला 10 दिवस निवासी घेऊन गेले होते तिथं. तर त्या 10 दिवसामध्ये सर त्या गावाची पूर्ण आम्हाला स्वच्छता करायची होती. नंतर त्या गावातल्या लोकांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या काय हे जाणून घ्यायचं होतं सर. त्याबरोबरच सर तिथं आम्ही 10 दिवस जे आपलं दररोजचं जेवण असतं ते आम्ही स्वतःच बनवत होतो. म्हणजे ते एक धडे मुलं असतील मुली ग्रुप केले होते ते करत होतं सर. त्यानंतर सर संध्याकाळी ॲक्टिव्हिटीज होत होत्या, म्हणजे कुणाला सगळं थ्रू प्रत्येकाने त्यामध्ये पार्टिसिपेट होऊन आपले काही कलागुण असतील वगैरे ते दाखव.
NSS काय म्हणजे NSSचा फुल फॉर्म काय आहे?
नॅशनल सर्व्हिस स्कीम हे NSSचं फुल फॉर्म आहे सर. आणि ते 1969 साली सुरू झाली. आपली 1968ची शैक्षणिक धोरणान्वये त्याला सुरू करण्यात आलं सर. सेवेतून शिक्षण.
तुम्हाला असं वाटत नाही का की जेव्हा जेव्हा NSSचे हे होतात, कॅम्प होतात, त्या कॅम्पमध्ये जे सर्व्हिसेस आहेत त्या ठरलेल्या आहेत, स्वच्छता करणे, डॅम बांधणे, पण ॲक्च्युली हीच खरी कामं आहेत का हो NSSची, किंवा ह्याच्यामध्ये काही बदल केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे ॲक्च्युली ही कामं NSSची नाही आहेत, पण ह्या कामांमध्ये काही बदल केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे आपण बऱ्याच वेळा बघतो की NSSचा कॅम्प आला तर गावामध्ये कुठे डॅम बांधणे, गावातली स्वच्छता करणे, पण ॲक्च्युली ही कामं कोणाची आहेत? तिथल्या प्रशासनाची कामं आहेत. पण मग ते न करता NSSकडे ते कोण देतं, मग NSSने अशी कुठली कामं केली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं या कामांच्या व्यतिरिक्त?
सर 2 मिनिट वेळ घेऊ का विचार करायला मी?
हो,
सर तुम्ही म्हटला त्याप्रमाणे सर, जर आता आपण बघत आहे काळानुरूप त्यात बदल झाला पाहिजे की आत्ता आपण हिजाब किंवा हे आपण टिकली प्रकरण पाहिलं तर हे बाकीचे ते डॅम बांधणं वगैरे प्रशासन करेल, पण जास्तीत जास्त जागृती करणं हे प्रामुख्यानं करू शकतं NSSच्या माध्यमातून. मग सर मला असं एक वाटतं आत्ता सध्या की NSSच्या मुलं हे प्रामुख्याने सर पदवीच्या वर्षातली वगैरे असतात, तर त्यांनी त्या ठराविक ग्रामीण भाग असो किंवा शहरी तिथल्या शाळांना भेटी देऊन जर तिथं प्रबोधन केलं असं तर ते एक प्रभावी होऊ शकतं सर. म्हणजे त्यामध्ये जाऊन हे करणं असेल किंवा आता महिलांचा प्रश्न आहेच तर त्याचं जास्तीत जास्त सर्वेक्षण करून की म्हणजे प्रत्येक हे एक करता येईल सर. हे फक्त इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असं वगैरे करण्यापेक्षा.
ठीक आहे सर.
टाइप्स ऑफ बॉन्ड्स काय आहेत?
सर, केमिकल बॉन्डचे प्रकार कोव्हॅलंट बॉन्ड आणि आयोनिक बॉन्ड आहेत सर.
Chemical bond. अच्छा.
आणि आणखी एक आहे सर, मला आठवत नाही सध्या.
काय फरक आहे कोव्हॅलंट आणि आयोनिकमध्ये?
कोव्हॅलंट आणि सर, कोव्हॅलंट बॉन्डमध्ये शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन असतं, दोघांमध्ये शेअर केलेला असतो. आणि
कोणामध्ये दिसतं कोव्हॅलंट बॉन्ड्स?
कोव्हॅलंट सर नॉन मेटल्समध्ये दिसतो.
अच्छा. हे क्वांटम क्वांटम ऐकतोय आपण, क्वांटम स्टेट, क्वांटम, हे क्वांटम काय आहे?
सॉरी सर, मला सध्या ते आठवत नाही.
ठीक आहे. स्टेट्स ऑफ मॅटर काय आहेत?
Sir, solid, liquid, gas, plasma आणि अनायन असं फिफ्थ आहे, मला शुअर त्याचं सांगता येई नाही आता.
Bose Einstein condensate.
हां सर, तेच फिफ्थवाली.
केमिस्ट्रीमध्ये भारतातून किती लोकांना नोबेल प्राईज मिळाले?
सर, टोटल नंबर माहीत नाही, पण CN राव हे एक सायंटिस्ट होते प्रॉमिनंट, त्यांना भेटलं आहे सर ते.
ठीक, चल.
तुम्ही <clears throat> प्रशासनामध्ये याल तर तुमचा केमिस्ट्री या विषयाचा वापर काही होऊ शकतो का प्रशासनामध्ये?
सर, मला वाटतं डायरेक्ट असा यूज नाही होणार, पण केमिस्ट्रीमध्ये आपण प्रयोग वगैरे करत असतो, तर त्यावेळी जे आपल्यामध्ये त्या 3 वर्षामध्ये मेथडॉलॉजी असेल किंवा ॲनालिटिकल थिंकिंग ह्या ज्या ॲबिलिटी डेव्हलप झालेल्या असतात ना, तर ते आपल्याला प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी प्रशासनात नक्कीच मदत करतील सर, असं मला वाटतं.
ओके. समजा तुमचं याला नाही झालं तर नवीन पॅटर्ननुसार एक्झाम होणार, तुम्ही देणार का?
सर, सध्या जर आत्ता नाही झालं तर मी देणार आहे सर ती.
ओके. मग तुम्हाला काय कुठला पॅटर्न चांगला वाटतो, जुना की नवीन?
सर, मला नवीन पॅटर्न चांगला वाटतो, का तर इथं फक्त MCQ आणि रट्टांतर असं म्हणजे होऊ शकतं, पण तिथं आपली थिंकिंग प्रोसेस वगैरे चांगली होऊ शकते आणि एक चांगला प्रशासकीय अधिकारी असण्यासाठी ते गरजेचे आहे ती क्वालिटी सर.
ओके. <clears throat> ठीक.